महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर भीषण अपघातात युवक ठार, पिकअप व मोटरसायकलची समोरासमोर धडक, आंबिवली जवळ घडला अपघात, टेंबे घाट गावात शोककळा. टेंबे गावातील योगेश बाळू घडविदे याचा दिनांक चार डिसेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास आंबिवली गावाजवळ भीषण अपघातात दुर्दैवी मृत्यू झालाय. योगेश खर्डीहून नऊ साडेनऊच्या सुमारास आपल्या घरी टेंबे येथे बाईकवरून निघाला असताना वाडा दिशेने भरधाव वेगात येणाऱ्या पिकअप वाहनाने समोरून जोरदार धडक दिली. अपघातानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. जखमी अवस्थेत योगेशला खर्डी उपजिल्हा रुग्णालयात नेण्यात आले, मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्याला मृत घोषित केले. सदर अपघात अबोली गावाजवळ झाला असून धडकेनंतर पिकअप गाडी रस्त्याच्या मधोमध पलटी झाली. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व पिकअप वाहन व चालकास ताब्यात घेतले. योगेश घडविदे याच्या अपघाती मृत्यूमुळे टेंबे गावात शोककळा पसरली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.